अवनिशा अरुण थोरात, इयत्ता पाचवी, प्रकाश पब्लिक स्कूल, उरुण, इस्लामपूर. आदरणीय परीक्षक, वक्ते आणि श्रोते हो, भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सामाजिक सांस्कृतिक चळवळींमध्ये भारतातील वंगभूमी म्हणजेच बंगालचे स्थान अनन्यसाधारण असे आहे. स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस, गुरुदेव रवींद्रनाथ टागोर या महान विभूतींनी बंगालच्या भूमीचा नावलौकिक वाढवलेला आहे. ज्यांचं नाव घेतल्याशिवाय भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही, असे बंगालचे सुपुत्र आणि अवघ्या देशाचे कंठमणी ठरलेल्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी मी आपल्याशी बोलणार आहे. बंगालमधील कटक या गावी कायदे पंडित जानकीनाथ आणि प्रभावती बोस यांच्या पोटी सुभाषबाबू जन्माला आले. भावंडांच्या भोवतावळात हा मुलगा इतर मुलांपेक्षा वेगळा आहे याची जाणीव खूप लहानपणापासूनच त्यांच्या आईवडिलांना होती. विनी माधव नावाच्या एका शिक्षकांनी सुभाषमधील सद्गुणांना हेरले आणि त्यांच्या मनाची मशागत केली. धाडसी आणि विवेकी तरुणच देशाचे भविष्य घडवू शकतो, म्हणून भूतकाळात होऊन गेलेल्या थोर पुरुषांची चरित्रे वाचली पाहिजेत याची जाणीव शिक्षकांनी करून दिली. खूप लहान वयातच स्वामी विवेकानंद आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची चरित्रे सुभाषबाबूंनी वाचली होती. आपल्या मुलाने परदेशात जाऊन I C एसची परीक्षा द्यावी, म्हणजेच इंडियन सिव्हिल्सची सिव्हिल सर्व्हिसची परीक्षा द्यावी असे त्यांच्या आईवडिलांना वाटत होते. I C एसची परीक्षा सुभाषबाबू चौथ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले. सुभाषबाबू इंग्लंडमध्ये असतानाच एकोणीसशे एकोणीसमध्ये जालियनवाला बाग हत्याकांड घडले. इंग्रजांच्या जोखड्यातून भारत मातेला मुक्त करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत असे ठरवून ते भारतात परतले. महात्मा गांधींना भेटल्याशिवाय आपण आपली दिशा ठरवायची नाही असे त्यांनी ठरवले होते. दोघांची भेट झाली. शत्रूच्या अंतःकरणात आपण बदल घडवून आणू शकतो, त्यामुळे अहिंसेच्या मार्गानेच लढलं पाहिजे असे महात्मा गांधींचे मत होते. पण अहिंसेचा मार्ग पत्करून शत्रूच्या अंतःकरणात बदल होईपर्यंत कदाचित आपण दोघे या जगामध्ये नसू, त्यामुळे अन्य मार्गाने ब्रिटिशांना भारतातून पळवून लावण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत याबद्दल सुभाषबाबू ठाम होते. धगधगत्या विचारांच्या या तरुणाला स्वतः महात्मा गांधी यांनी देशबंधू चित्तरंजन दास यांच्याकडे पाठवले. तेच त्यांचे राजकीय गुरु ठरले. प्रिन्स ऑफ वेल्स यांनी भारतात भेट देण्याचे ठरवले. महात्मा गांधींनी या भेटीवर बहिष्कार टाकला. युवक सभांच्या माध्यमातून या भेटीचा विरोध करण्यात आला. रॉलेट ॲक्ट या काळ्या कायद्याला विरोध करण्यासाठी भारतभर आंदोलने करण्यात आली. त्यामध्ये सुभाषबाबूंचा समावेश होता. ब्रिटिशांनी त्यांना अटक केली आणि मंडालेच्या तुरुंगात त्यांची रवानगी केली. तुरुंगाच्या कोंदट वातावरणाने ते आजारी पडले. आजारपणामुळे त्यांची मुक्तता करण्यात आली आणि आजारावर उपचार करण्यासाठी ते युरोपमध्ये गेले. युरोपमध्ये असतानाच त्यांची हिटलर मुसोलिनी यांच्यासोबत भेट झाली. तीन वर्षानंतर सुभाषबाबू भारतात परतले. काँग्रेसमध्ये सक्रिय होण्याचा त्यांनी निर्णय घेतला. हरिपुरा त्रिपुरी काँग्रेसच्या निवडणुकांमधून काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांनी विजय मिळवला.
महात्मा गांधींच्या रोषाला ते कारणीभूत झाले, पण महात्मा गांधींच्या मोठेपणाला त्यांनी कधीच डावलले नाही. सुभाषबाबूंना नजरकैदेमध्ये ठेवण्यात आले होते. नजरकैदेतून स्वतःची मुक्तता करण्यासाठी त्यांनी देशातून सीमोल्लंघन करण्याचे ठरवले. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या न्यायाने सुभाषबाबू इस्तांबुल, काबूल, रशिया आणि शेवटी जर्मनीमध्ये पोहोचले. जर्मनी कधी हवाई मार्गाने तर कधी पाणबुडीच्या माध्यमातून त्यांनी आपला प्रवास चालूच ठेवला. बर्लिनच्या रेडिओवरून त्यांनी युवकांना प्रेरित केले. विविध देशांच्या तुरुंगवासामध्ये खितपत पडलेल्या भारतीय जवानांना घेऊन आझाद हिंद सेना निर्माण करण्यात आली. महिलांची वेगळी तुकडी कॅप्टन लक्ष्मी सहगल यांच्या नेतृत्वाखाली आझाद सेनेमध्ये निर्माण करण्यात आली. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असं तरुणांना त्यांनी आवाहन केले. ब्रिटिश सत्तेला हकलवून लावण्यासाठी त्यांनी हिटलर, मुसोलिनी यांची मदत घेतली. दुर्दैवाने दुसऱ्या महायुद्धात हिटलर यांचा पराभव झाला आणि सुभाषबाबूंना जर्मनीतून बाहेर पडावे लागले. त्यांच्या विमानाचा अपघात झाला आणि त्यातच सुभाषबाबूंचा अंत झाला. आपल्या देशाच्या या नेत्याला स्वातंत्र्यपूर्व काळात फारशी मान्यता मिळू शकली नाही, पण सुभाषबाबूंनी केलेला त्याग, प्रयत्न आणि देशनिष्ठा आपल्याला विसरता येणार नाही. स्वातंत्र्याचे स्फुल्लिंग तरुणांच्या मनामध्ये चेतवणाऱ्या भारताच्या या मुत्सद्दी, हुशार आणि दूरदृष्टीच्या माध्यमातून काळाची पावलं ओळखणाऱ्या या नेत्याला माझे विनम्र अभिवादन. निरोप घेताना एवढंच म्हणावेसे वाटते, यज्ञी ज्यांनी देऊन निजशिर घडिले स्वातंत्र्याचे मंदिर, परी जयांच्या दहनभूमीवर नाही चिरा नाही पणती दिव्यत्वाची जेथ प्रचिती, तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती. धन्यवाद.